सगळीकडे लगीनघाई सुरू असताना नुकतंच एका अभिनेत्रीने गोड बातमी दिली. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून सारेगमा लिटिल चॅम्प्स या कार्यक्रमामुळे घराघरात पोचलेली kartiki gaikwad. हो, kartiki gaikwad ही लोकप्रिय गायिका म्हणून आज मराठी कलाविश्वात हिने चांगलीच आपल्या ओळख कमवली आहे. एवढंच नव्हे, सिनेविश्वातील अनेक प्रसिद्ध गाण्याला कार्तिकीने आवाज देखील दिलाय. 2020मध्ये कार्तिकीने रोनित पिसेशी लग्नगाठ बांधली. आता लवकरच कार्तिकी आई होणार आहे. नुकतंच तिने सोशल मीडियावर ढोबळ्या जीवनाचे फोटो आणि व्हिडिओ शेअर केले. या तिच्या फोटो आणि व्हिडिओवर अनेकांनी शुभेच्छांचा वर्षाव देखील केलाय. त्यामुळे कार्तिकी, तुझे या नवीन प्रवासाला खूप साऱ्या शुभेच्छा. त्यामुळे तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट, गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.